पिंपळगाव जिल्हा परिषद मतदारसंघ, आबिटकर यांचा प्रतिस्पर्धी कोण? पिंपळगाव जिल्हा परिषद संघावर केडीसी बँक संचालक प्राचार्य अर्जुन आबिटकर यांचे वर्चस्व आहे. त्यांनी या मतदारसंघाचे नेतृत्व केले आहे. या मतदारसंघात त्यांच्या पत्नी सौ रोहिणी अर्जुन आबिटकर नेतृत्व करत आहेत. कोट्यवधी रुपयांचा निधी खेचून आणून वाड्या वस्त्यावर विकासाची गंगा पोहोचवली आहे. दोन हजार पंचवीस साली होणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहे. यावेळी त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून के पी पाटील यांचे राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विश्वनाथ कुंभार, युवा सेनेचे जिल्हाप्रमुख प्रसाद पिलारे निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. के पी पाटील व राहुल देसाई गट यावेळी ही युती करणार काय? के पी पाटील यांनी महायुतीमध्ये प्रवेश केल्याने त्यांची स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत चांगलीच गोची झाली आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका महायुती लढवणार की पुन्हा देसाई गटाबरोबर युती करणार? काँग्रेस या पिंपळगाव मतदारसंघात निवडणूक लढवणार काय? यामुळे यावेळी या मतदारसंघात आबिटकर यांचा प्रतिस्पर्धी कोण असणार याचीच चर्चा सुरू झाली आहे. सहयाद्री धुरळासाठी गारगोटी प्रतिनिधी.